नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका नेहमीच चर्चेत असतात. त्याचपैकी एक मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या नंबर 1 TRP अंकामध्ये आहे. तर यामुळे मालिकेविषयी आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. मालिकेमधील एक ॲक्टर म्हणजेच कलाची आई यांच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जी की माहिती तुम्हाला खूप आवडू शकते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न वाया घालवता सुरुवात करूयात. मित्रांनो, मालिकेमध्ये कलाची आई जी काम करते संगीता नावाने, तर त्यांचं खरं नाव काय आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यांचं खरं नाव आहे किशोरी आणि आडनाव आहे आंबे. संपूर्ण नाव आहे किशोरी आंबे. तर मित्रांनो, त्यांची बर्थ डेट आहे 8 डिसेंबर 1960 सालची. तर 2025 नुसार त्यांचा आता वय चालू आहे 65 आणि या ठिकाणी एज्युकेशनमध्ये त्यांनी BComची डिग्री केलेली आहे. त्यावेळी मित्रांनो, त्या मूळ मुंबईच्या आहेत. मुंबईमध्येच त्यांनी त्यांचं शिक्षण देखील कंप्लीट केलेलं आहे. तर लहानपणापासूनच त्यांना नाटक आणि बाकी फिल्म इंडस्ट्रीचा पहिल्यापासूनच नाद होता, छंद होता. तर मित्रांनो, त्यांनी पुढे ठरवलं की आपण आपलं करिअर या क्षेत्रात कंप्लीट करायचं. तर त्यांनी आपल्याला खूप सारे सुपरहिट मूवी देखील दिलेले आहेत. मराठी झपटलेला करिअर या क्षेत्रातच कंप्लीट करायचं. तर त्यांनी आपल्याला खूप साऱ्या सुपरहिट मूवी देखील दिलेले आहेत. मराठी झपाटलेला आणि या मालिकेमुळे देखील त्यांना आता खूपच चांगलं प्रेम मिळत आहे. या वयात मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी अगोदर त्यांनी झी मराठी वाहिनीवर देखील काम केलेलं आहे. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये देखील त्यांची भूमिका लोकांना खूप आवडली होती. तर मित्रांनो, तुम्हाला किशोरी आंबे म्हणजे संगीता यांचं काम आवडतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.